जर तुमची इंद्रियाची साईज जर लहान असेल तर काही टेक्निक वापरून किंवा किगल एक्झरसाइजेस करून किंवा काही आयुर्वेदिक ऑइल वापरून किंवा आपल्याकडे जे व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस वापरून काही ना काही प्रमाणात आपण साईज वाढवण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो. की 1/3 ग्लॅम सेन्सेशन असतात, हे असतात, ग्लँड असतात, अमकं असतात, टमकं असतं, पण जर साईज जर तुमची प्रॉपर आणि चांगली जाड आणि लांबी असेल. डज साईज मॅटर हा आमच्या क्षेत्रामध्ये नेहमी विचारला जाणारा प्रश्न असतो आणि सगळ्यांच्या मनामध्ये आपल्या इंद्रियाच्या साईजबद्दल काही काही कन्सर्न असतं किंवा त्यांच्या मनामध्ये काही काही प्रश्न असतात. पण हा जो प्रश्न आहे हा कोणत्या दृष्टिकोनातून विचारला त्याच्यावर माझं उत्तर जे आहे ते अवलंबून राहणार आहे आणि तेच आपण आज या व्हिडिओद्वारा आपण इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे आणि खरोखर तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ बनवून तुम्हाला सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर आजचा जो आपला प्रश्न आहे, जो कॉमनली मला विचारतात की डज Size Matters, म्हणजे साईजवर काही अवलंबून आहे का? आता बघा, हा प्रश्न जो आहे हा कोणत्या दृष्टिकोनातून विचारला. समजा तुम्ही जर मला विचारलं की मला मूलबाळ होत नाही आहे, त्याच्यामुळं माझ्या साईजमुळं काही मला म्हणजे प्रॉब्लेम येऊ शकतो का, तर मी म्हणेल की नाही, की मूलबाळ होण्यासाठी साईजचं काहीच म्हणजे प्रश्न उद्भवत नाही. कारण की जितकी साईज असली त्याच्या स्पर्म क्वालिटीवर आपल्याला मूलबाळ होणार का नाही हे अवलंबून असतं. तर म्हणून मूलबाळ होण्यासाठी जर तुम्ही मला विचारलं तर साईजला बिलकुल महत्त्व द्यायचं नाही. किती लहान तुमची साईज असेल तरी पण तुम्हाला मूलबाळ होण्यासाठी तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. पण जर समोरच्या पार्टनरचं सॅटिस्फॅक्शन करण्यासाठी जर मला तुम्ही हा प्रश्न विचारला की डज साईज मॅटर, तर मी म्हणेल यस. बरीच लोक म्हणतात की 1/3 ग्लॅम सेन्सेशन असतात, हे असतात, ग्लँड असतात, अमकं असतात, टमकं असतं, पण जर साईज जर तुमची प्रॉपर आणि चांगली जाड आणि लांबी असेल, जितकी चांगली असेल तितकं तुम्ही समोरच्या पार्टनरला नक्कीच सॅटिस्फॅक्शन, जास्तीत जास्त ऑर्गॅझम देण्यासाठी नक्की या साईजचा उपयोग होतो. कारण की जितकी चांगली जाडी असली तेवढे या बार्थोलिन ग्लँड चांगल्या स्टिम्युलेट होतात आणि त्याच्यामुळे त्यांना घर्षण होतं, त्यांना फील होतं, त्यांना जाणवतं. आणि ती जर साईज लहान असेल आणि तुमची पार्टनर जर खूप जाड असेल तर तुम्हाला बिलकुल म्हणजे फिलिंगच होणार नाही आणि तिला पण फिलिंग होणार नाही. आणि त्याच्यामुळं ह्या ग्लँड स्टिम्युलेट न झाल्यामुळं तिला ऑर्गॅझम जे मिळायला पाहिजे होतं ते मिळणार नाही. म्हणून जर समागमासाठी तुम्ही जर मला विचारलं की डज साईज मॅटर, तर मी नक्की सांगेल तुम्हाला यस, की साईजवर खूप काही अवलंबून असतं. पण काही घाबरण्याचं कारण नाही. जर तुमची इंद्रियाची साईज जर लहान असेल तर काही टेक्निक वापरून किंवा किगल एक्झरसाइजेस करून किंवा काही आयुर्वेदिक ऑइल वापरून किंवा आपल्याकडे जे व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस वापरून काही ना काही प्रमाणात आपण साईज वाढवण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो.
आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितली होती की जर तुमची साईज जर लहान असेल, अनुवंशिक असेल, खूपच छोटी असेल, हायपोगोनाडिझम असेल, तर त्यासाठी तुम्हाला टेस्टोस्टेरॉन थेरपी पण घेण्याची गरज पडू शकते. आणि जर खूपच लहान असेल तर तुम्ही चेंज ऑफ पोझिशन करून फिमेल ऑन टॉप पोझिशन किंवा डॉगी पोझिशनमध्ये जास्त एन्जॉयमेंट देऊ शकता, हे पण लक्षात ठेवा. पण इतकं नक्की आहे की रिप्रोडक्शनसाठी साईज मॅटर करत नाही, पण सॅटिस्फॅक्शनसाठी साईज नक्कीच मॅटर करतं, हे माझ्या 40 वर्षाच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद मित्रांनो.